नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत AGRO HITECH परिवारातील प्रगतशील शेतकरी यांचे अनुभव जाणून घेण्यासाठी. नमस्कार दादा.
नमस्कार साहेब.
दादा, आपलं नाव?
माझं नाव तुकाराम सर्जेराव शिंदे, मुक्काम पोस्ट जांब, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
दादा तुम्ही ॲग्रो हायटेकशी आणि ढोले साहेबांशी कधी आणि कसे जोडले गेलात?
बोला की. गेले 20 वर्ष झालं आम्ही ढोले साहेबांशी जोडलं गेलो, कारण ढोले साहेबांचं जरा आल्याच्या शेतीत त्यांचं नाव झालं आणि प्रॉपर आमच्यापासून कोरेगाव 35 किलोमीटर आहे, पण आम्हाला त्यांचा जरा त्यांची आमची गाठभेट झाली, चर्चा झाली, त्यांनी आमच्याबरोबर आमच्या शेतीवर व्हिजिट दिली आणि तेव्हापासून आमचा उत्पन्नाचा कार्यक्रम डबल झाला. म्हणजे समजा 10 टन निघायचं तर 20 टन निघायला लागलं. तेव्हापासून 20 वर्ष झाले आम्ही ढोले साहेबांच्या संपर्कात आणि त्यांच्या ॲग्रो हायटेकच्या ह्याच्यात सामील आहे.
बर, तर दादा, तुम्ही ढोले साहेबांशी जोडले गेल्यापासून तुमची आर्थिक आणि सामाजिक बाजू कशी मजबूत होत गेली?
अगोदर 2-3 एकर शेती होती, पाण्याचं बी कमी होतं, पण आमचं त्यात उत्पन्न मिळत गेलं. त्याच्यावर आम्ही जवळजवळ एक 10 एकर आमची शेती झाली आणि दरवर्षी आम्हाला उत्पन्नात वाढच होत गेली. आणि जिथं आल्याचं समजा 20 गाड्या एकरी निघत होत्या, तिथं आम्हाला आता ढोले साहेबांच्या माध्यमातून 40 गाड्या निघतात. कांदे एकरात पहिली एकरात एक गाडी निघत होती, तर आता अर्ध्या एकरात एक गाडी निघते. आणि जी ढोले साहेबांच्या बरोबर आमचा ग्रुप सगळा होता, त्यातली काही लोक ढोले साहेबांच्या माध्यमातून कंप्लीट राहिली कनेक्ट, आणि काही लोक जी बाजूला झाली ती जरा ते ट्रॅकमधनं थोडीशी शेती करण्यात बाजूला गेली ना, त्यामुळे ढोले साहेबांच्या बरोबर असणाऱ्यांचा 100% फायदाच झाला.
दादा, खरंच खूप छान वाटलं तुमचं शेतीविषयीचे अनुभव ऐकून. मला सांगा, तुमच्यासारख्या शेतकरी बांधवांना तुम्ही संदेश काय द्याल?
कसं आहे, शेती करत असताना कोणाचं तरी मार्गदर्शन लागतं आणि ते मार्गदर्शन आम्हाला ढोले साहेबांच्याकडून मिळालं आणि ती ढोले साहेबांच्याकडून मिळाल्यामुळं आम्ही टू व्हीलरवरून फोर व्हीलरवर आलो. आमची 2 एकर शेती होती, त्याला पाण्याचे साधन नव्हते, ती विहीर बीर सगळं जवळजवळ आम्ही 10 एकर शेती त्याच्यावर झाली आमची. आणि ह्यांचं आम्हाला पाठबळ ढोले साहेबांचं मिळाल्यामुळं गेले 2 वर्षात मला आल्याच्या शेतीत जवळजवळ 1 कोटभर रुपये नफा मिळाला.
अरे वा.
हां, त्यामुळे ॲग्रो हायटेकशी जो शेतकरी त्यांच्या जवळ जाईल त्याचं कल्याणच होतं.
दादा, उगाचच म्हटलं जात नाही, शेतकऱ्यांच्या प्रगतीचा मार्ग म्हणजेच AGRO HITECH परिवार.